आज या ठिकाणी मानवत तालुक्यातील सर्व अंगणवाडी कार्यकर्ती मदतनीसच्या वतीनं माननीय आयुक्त उपरवाल मॅडम यांनी काढलेल्या बावीस बारा दोन हजार तेवीसच्या पत्रकाची होळी, पत्रकाचा निषेध आज या ठिकाणी सर्व तालुक्याच्या वतीनं, मानवत तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आपण करत आहोत. आणि या पत्रकाची आम्ही जाहीर निषेध तर करत आहोत, पण या पत्रकाची आम्ही या ठिकाणी आज होळी करणार आहोत. होळी जाळून आम्ही पत्र टाकणार आहोत. हे शासनाने या ठिकाणी तात्काळ याची दखल घ्यावी. अंगणवाडी कर्मचारी संप हा तात्काळ त्यांनी मार्ग लावून तात्काळ ज्या आमच्या मागण्या त्या मागण्या त्यांनी मान्य कराव्यात आणि महाराष्ट्रातली कुपोषित बालकाची संख्या होणार नाही याकडे शासनाने लक्ष द्यावं. आणि आता या पत्राची आम्ही आता होळी करत आहोत.
या शासनाचं करायचं काय? या शासनाचं करायचं काय? आयुक्तांचं करायचं काय?
धरा, लावा त्याला. लावा. लावा.